मित्रांनो आणि बहिणींनो, हे बघा, ही आहेत असली व्हिडिओज जी तुम्हाला टाकायला कधीच नाही मिळणार. यामध्ये सगळं सजवून ठेवलंय आणि ही फक्त बनलंय कापसापासून आणि दोऱ्यांपासून. ही तुम्हाला आवडला असेल तर अलीकडं लाईकचं बटन दिले त्याला दाबा. असले खेळणेही पाहिजे तर त्या लाईकचं बटन दिले. ही तुम्हाला मी वरनंही दाखवतो. भेटूया दोन मिनिटात. हा मित्रांनो, आता आपण आलो आहे वर. हे बघा वर कसलं भारी. त्यावेळेस नाही वरचं तुम्हाला दाखवायचंच राहिलं. ही बघा, ही ही फक्त नऊ कोटी रुपयाला, पण ही तुमच्यासाठी फक्त ऐंशी कोटी रुपयाला बसेल. यासाठी लाईकचं बटन दाबा, हे तुमच्या घरी पार्सल होईल. तुम्हाला हाय तसं मोठा बॉक्स मिळेल. आणि तुम्हाला ही बघायचं असेल तर लिंक आहे त्याच्यावर असले जास्तच व्हिडिओ बघू शकतात. असले आम्ही लय व्हिडिओ बनवलेले आहेत, पण ही त्यापेक्षा लय भारी आहे. आणि मी यानी की यस, आम्ही यस आम्ही यसचे मेंबर आहेत आणि आम्हीच ही खोलून बघितलेलं आहे.
ही आमच्या वडील आहे.
ही मिळते,
ड्रॉइंग बघा, ड्रॉइंग बघा, ड्रॉइंग बघा.
ही बनवले घरच्या घरी, ही तर घरच्या घरीच बनवले.
तुम्हाला खोटं वाटत असेल तर घरी बनवलंय, तुम्हाला सांगून देतो.
आणि तुम्हाला असले चित्र बनवायचे पण आहेत तर तुम्ही असले चित्र बनवायला आमच्या ॲप आणि तुम्ही आमच्या ॲपवर पण जाऊ शकता, तिथं असलेले चित्र आहेत.
स्टार्ट करू शकतात. आणि ऐका, ही ही वर बघा, तुम्हाला दिसत नाही ही गाडी, पण कडक आहे.
भेटूया तीन मिनिटांनी.
आणि बघू शकता.
तीन दिसत आहे. हे बघा, असल्या बंदुका पण आहेत. ही तुम्हाला मार्केटमध्ये तर मिळेल, पण इथं ही पाच मिनिटात चालते. याचा आवाजाने सगळे उठू शकतात, म्हणून आम्ही याला वाजवला नाही.
तुम्हाला काय
आणि असलेच आहे तर तुम्हाला इतकंच नाही बघायचं, तर अजून लय व्हिडिओ आहे आमचे. आमचं नाव आहे यश, लक्षात ठेवा. आणि आमच्या त्यांचं पूर्ण नाव आहे शालन व्हिडिओस.
आम्ही बंद करत आहे. आमचा व्हिडिओ संपलेला आहे.
बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.